सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे पदाधिकारी मुंबईच्या दिशेने देवगिरी एक्सप्रेसने रवाना. आज दिनांक आठ सप्टेंबर रोजी रात्री दहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील दिव्यांगांना घरकुल आणि जागा देण्यास महानगरपालिकेचे दुर्लक्ष झाले आहे. जालना शहरात दिव्यांग यांना घरकुल आणि जागा देण्यात यावं यासाठी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या वतीने अनेक आंदोलने, मोर्चे, निवेदन दिले होते. मात्र याकडे महानगरपालिका आणि महसूल विभागाने दुर्लक्ष केले आहे. सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे पदाधिकारी देवगिरी एक्सप्रेसने मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. यावेळी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राहुल मुळे, शेख इस्माईल, जगदीश सातपुते, सचिन गुडेकर, विक्रम पुगळा आदी मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे.
दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांगांना न्याय, दिव्यांगांना न्याय मिळत कसं नाही?
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
मिळत कसं नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
दिव्यांगांना न्याय
मिळालंच पाहिजे.
महानगरपालिकेचं करायचं काय? घरकुल घरकुल जागा देणाऱ्या महानगरपालिकेचं करायचं काय? अ, जालना शहरातील अ, ग- दिव्यांगांना घरकुल आणि जागा देण्यात यावं या मागणीसाठी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे पदाधिकारी मुंबईच्या दिशेने देवगिरी एक्सप्रेसने रवाना होत आहे. जालना शहरात मा महानगरपालिका दिव्यांगांना घरकुल आणि जागा अशा म दिव्यांगांना देत नाही, दुर्लक्ष करते. आयुक्त संतोष खांडेकर साहेब नुसते उडाउडीचे उत्तर देत आहे, आज करू उद्या करू, मात्र कुठलीही कारवाई त्या ठिकाणी करत नाही. आता आम्हाला मुंबईला जाण्याची वेळ खांडेकर साहेबांनी आणलेली आहे, महसूल विभागाने आणलेली आहे, म्हणून आता आम्ही मुंबईच्या दिशेने जात आहे. हे सगळे दिव्यांग बांधव आहे. शेख इस्माईल असेल, जगदीश सातपुते असेल, साम जगदीश सातपुते असेल, सा निकम असेल, सगळे दिव्यांग बांधव आता
जमीर. उसका नाम जमीर है. जमीर जमीर.
नवीन हे सगळे मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. अगर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही मुंबईतसुद्धा आंदोलन करण्याला मागं हटणार नाही.
हम्म.
पण दिव्यांगांना न्याय मिळाला पाहिजे, दिव्यांगांना घरकुल आणि जागा मिळायला पाहिजे, यासाठी आम्ही सगळे मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे.
हम्म.
जालना राहुलमुळे सकल दिव्यांग सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष जालना.
हम्म.